Hello, good morning. आज स्कूलमध्ये सँडविच डे आहे, तर सगळं सामान पाठवायचं आहे आणि ते जाऊन स्कूलमध्ये बनवणार, त्याच्यामुळे मग मी त्याचीच तयारी करते.
बाबू, टोमॅटो सॉस असं पाऊचमध्ये देऊ का? हे बघ, इकडे बघ, टोमॅटो सॉस पाऊचमध्ये देते. हा.
सगळ्यात मोठा प्रश्न मला पडला की टोमॅटो सॉस कशामध्ये देऊ, कारण माझ्याकडे छोटी अशी डब्बी टाईप असं काहीच नव्हतं. तर माझ्याकडे ते झिपलॉकवाल्या पाउचेस होत्या, तर त्याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस घातला आणि इवन मीठ पण मी त्याच्यामध्येच घातलं आणि ते असं वॉश केली ती पूर्ण पॅकेट्स आणि ते असं हे करून बघितलं की कुठे लीक वगैरे होत नाही आहे ना. सँडविच डे आहे हे माझ्या मुलाने अगदीच आयत्या वेळेला सांगितलं, म्हणजे रात्री 11 वाजता जेव्हा ऑलमोस्ट दुकानं बंद होतात, तरी ब्रेड तर मिळाला आणि मग घरामध्ये टोमॅटो होतं आणि बटाटा तर असतोच आपल्याकडे. त्याला म्हटलं टोमॅटो बटाटा देते तुला आणि चीज देते, आता त्याच्यामध्येच तू मॅनेज कर.
हो, हा जो चाट मसाला आहे ना, हा मी जेवढा दिलाय ना ह्याच्यात थोडा हाफच टाक, म्हणजे असं ओपन करशील ना तर असं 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 टाक. हा, हात नको लावूस त्याला चाट मसाल्याला. झाली का?
नाही.
नाही. चल सॉक्स घालून.
आज मी हाफ डे घेतला होता, मला लंचनंतर ऑफिसला जायचं होतं. तर आता मी इथे वरण भाताचा कुकर लावत आहे.
कुकर जो आहे ना मी नेहमी स्लोवरतीच लावते. ॲक्च्युली तुमची जर डाळ शिजत नसेल ना व्यवस्थित तर हा एक ऑप्शन आहे की घाई गडबड नसेल तुम्हाला, म्हणजे शक्यतो आपण कुकर फास्टवरतीच करतो आणि 3 किंवा 4 शिट्ट्या, आता माझ्या ह्या कुकरला 4 शिट्ट्या लागतात. तर पण जर तुम्ही स्लोवर ठेवलात ना आणि 4 शिट्ट्या घेतल्या ना तर डाळ ना एकदम व्यवस्थित शिजते. एकदा करून बघा.
आज परत तोच प्रश्न होता की भाजी काय बनवायची. तर मी काय केलं, मला फ्रीजमध्ये 2 सिमला मिरची दिसले, तर मी म्हटलं की सिमला मिरची तर मी शक्यतो पावभाजीसाठीच वापरते, फक्त सिमला मिरचीची भाजी मी शक्यतो नाही करत. तर विचार केला की सिमला मिरची आहेच तर कांदा, त्याच्यावरती सिमला मिरची आणि बेसन असं घालून आपण झुणका टाईप बनवूया. बॉटलमधलं तेल देखील नेमकं आत्ताच संपलं होतं, तर जेवढं होतं तेवढं घेतलं, पण झुणक्याला तेल जास्त लागतं म्हणून म्हटलं बॉटलमध्ये तेल भरून ठेवते. तर थोडंसं मी गॅप ठेवला आणि तेवढी बॉटल भरली आणि बाकीचं उरलेलं आहे ते छोट्या भांड्यामध्ये भरून ठेवलं. आता झुणका बनवला तर भाकरीही आलीच. त्याच्यामुळे मी काय केलं की म्हटलं आता पटकन कोणती भाकरी होते, तर बाजरीची भाकरी. तांदळाच्या भाकरीला वेळ लागतो म्हणून मी बाजरीची भाकरी करायला घेतली.
बाहेर बाबा बाहेर कळतं ऊन किती आहे.
भाकरी झाल्या तर त्याच्यावरती मस्तपैकी साजूक तूप घातलं आणि झुणका भाकरी कांदा असं अगदी मस्त बेत केला आजच्या दुपारच्या जेवणाचा.
हॅलो, झाला फिटनेस?
हॅलो.
आज काय केलं?
150 jumping jacks, 150 high knee march, 150 step jumps, 150 running place.
150? Running place म्हणजे काय असतं?
रनिंग प्लेस म्हणजे असं.
अच्छा, प्लेसवरतीच रनिंग करायचं.
हा, 10 round jogging non stop.
Jogging म्हणजे कुठून, बिल्डिंगचा का कॉम्प्लेक्स?
नाही, जॉगिंग ट्रॅक.
अच्छा, ते जॉगिंग ट्रॅकवरती 10 राऊंड्स. हे आता डेलीचं झालं आहे तुमचं प्रे. वाव, गुड यार.
हा, आणि माउंटेन क्लाइम्बिंग म्हणजे कसं करायचं, असं
हां, हे आम्हाला करून घ्यायचे. अच्छा,
1 एव्हरी लेग 20, 2 असं काहीतरी, आणि 20 ह्याच्यामध्ये झाले तसं करायचं.
हां
नेक्स्ट 1 असं चलायचं असं 1.
हां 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 हां, फुल चढायचं. ओके, पहिले तुमचे 50च घ्यायचे ना?
सरला आमचा स्टॅमिना वाढवायचा आहे. जसं स्टॅमिना काय असंच राहायला पाहिजे.
ओहो, गुड. तुला छान वाटतंय? मजा येते ना तुला हे सगळं करताना? चलो.
Their style will still be different, and because of that, the painting won't feel complete.
चला, झालं आता.
I think working effectively with a team just takes
आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे सगळं सगळं झालं आहे, काहीच बाकी नाही आहे. फक्त दूध संध्याकाळच्या वेळेला गरम केलं होतं म्हणून ते गार होण्याची वाट बघत होती, तर ते झालं आहे आता फ्रीजमध्ये ठेवण्यासारखं. तर ते आता फक्त मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
Seen so many redesigns lately. Speaking of which, what do you think of the new Speaker Titan? Start with the spoilers. In the first one, we see three cameramen, a chief engineer, and two soldiers who seem to be guarding him. On from episode 77, who ended
बाबूला इथे काहीतरी गोड खायची इच्छा झाली म्हणून इथे आमच्याकडे एक केक आहे, फज केक. चांगला आहे तो, म्हणजे खूप जास्त तो गोड असतो, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त असतं, म्हणून कधीतरीच ठीक आहे. तर तोच तो आता खात आहे.
आता आमचं सगळं आवरलं आहे, आता आम्ही झोपतोय. आपण भेटू पुन्हा एकदा उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.